जिल्हा सहकारी दूध उत्पादक संघ मर्यादित कोल्हापूर गोकुळ या नावानं आज देशामध्ये सुपरिचित आहे. या संघाच्या ऊर्जा प्रकल्प जो सौर ऊर्जेवर केलेला आहे त्याचा लोकार्पण कार्यक्रम आज या ठिकाणी होतोय. या कार्यक्रमाला उपस्थित या विभागाचे विधानसभेचे माझे सहकारी आदरणीय नारायण आबा पाटील, या ठिकाणी उपस्थित असलेले सोलापूर जिल्हा दूध संघाचे संचालक राजे भोसले साहेब, आता ज्यांचा आपण सत्कार केला ते कुठले कर्जतचे नगराध्यक्ष श्रीमती राऊत साहेब, लिंबेवाडी आणि या परिसरातील सर्व उपस्थित सरपंच, सर्व पदाधिकारी, गोकुळचे चेअरमन माजी मंत्री अरुणराव डोंगरे, ज्येष्ठ संचालक विश्वास आबाजी, सर्व व्यासपीठावर उपस्थित असलेले ज्येष्ठ आणि श्रेष्ठ संचालक, संचालिका, या संघाचे कार्यकारी संचालक डॉक्टर योगेश गोडबोले, त्यांचे सर्व अधिकारी, सहकारी, गोकुळ परिवारचे या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व सभासद, हितचिंतक, पत्रकार, बंधू भगिनी आणि मित्रांनो, आज गोकुळच्या तेहतीस कोटी रुपये गुंतवणुकीचा देशातील दूध संघाचा पहिला सौर ऊर्जा प्रकल्प आज लिंबेवाडी गावामध्ये साकारलेला आहे आणि त्याचं लोकार्पण जाहीर झालेलं आहे असं मी पहिल्यांदा जाहीर करतो.
नामदेव राऊत, रायगाव.
केला ते सर्जन ही जी कंपनी आहे, surgeon realty private limited company, या कंपनीच्या सर्व अधिकाऱ्यांनी याची माहिती दिलेली आहे. याची क्षमता साडेसहा मेगावॅट आहे. प्रकल्पाची किंमत तेहतीस कोटी तेहतीस लाख रुपये आहे. जमीन इथे अठरा एकर लागलेली आहे. ह्याचा वापर एक कोटी अठ्ठावन्न लाख युनिट आपला गोकुळ शहरामध्ये होतोय. वार्षिक बिल आपलं सोळा कोटी होणार होतं आणि याची जी वार्षिक बचत जी होणार आहे ती अंदाजे सहा कोटी रुपये होणार आहे. म्हणजे या पॅनेलची क्षमता जवळजवळ पाचशे पंचेचाळीस वॅट आणि दोनशे पंच्याण्णव किलो वॅट इतकी आहे. आणि दरवर्षी जो कार्बन डायऑक्साईड उत्सर्जन आपण टाळण्यासाठी अशा सौर प्रकल्पाची उभारणी करतो, त्यामध्ये सुद्धा या कंपनीनं या ठिकाणी दहा लाख झाडं लावण्याची हरित हवा निर्माण करणं, कार्बन डायऑक्साईड उत्सर्जन वाच कसं वाचवता येईल यासाठी प्रयत्न करणं हे आपल्या करारामध्ये ते सगळी कंपनी करते.
चार पाच महिने या प्रकल्पाला वेळ लागला आणि दहा पंधरा दिवस या प्रकल्पाची आता ट्रायल सुरू झालेली आहे आणि त्यांना अपेक्षित असलेल्या या ट्रायलमध्ये ही इतकी वीज मिळालेली आहे. कारण प्रचंड उभी मला वाटतं ऊन या दोन तीन महिन्यामध्ये या विभागामध्ये असते आणि याचा अभ्यास करून सर्वे करून या ठिकाणी हा प्रकल्प उभा करण्यासाठी ही कंपनी पुढे आलेली आहे. एक चांगलं नाव करण्याचा प्रयत्न केला आणि म्हणून सातत्यानं गोकुळ हा ब्रँड हा अमूलपेक्षा मोठा व्हावा ही जी आमची अपेक्षा आहे, वाटते अशा प्रयत्नात तो यशस्वी होईल अशी अपेक्षा मी या निमित्ताने व्यक्त करतो आणि या प्रकल्पाला मी मनपूर्वक शुभेच्छा देतो. पंतप्रधान, आपल्याला माहिती आहे की आता सूर्य हा संपूर्ण आपल्या देशाला खजिना सापडलेला आहे. यापूर्वी हा सूर्य होता, परंतु यापूर्वी आपण सोलरचा काही प्रकल्प आपण करण्याचा प्रयत्न केला, तो ती इनबिल्ट बॅटरी न केल्यामुळं त्याला केमिकल त्याला काय काय मेंटेनन्स लागल्यामुळं हे प्रकल्प यशस्वी झाले नाहीत. परंतु गेल्या तीन चार वर्षापासून हे पंचवीस तीस तीस वर्ष पॅनेलला काही होत नाही आणि इनबिल्ट बॅटरी असल्यामुळं आणि इन्व्हर्टरद्वारे ही वीज येणार असल्यामुळं मला हा प्रकल्प आता यशस्वी झालेले आहेत. आता हे जे पॅनेल आहेत त्याला तीस वर्ष काय होणार नाही, अहो ते होणार ना, तीस वर्ष काही होणार नाही. आता याच्यामध्ये एक गोष्ट ना सातत्याने करावी लागेल खर्च, ह्याच्यावर धूळ साचल्यावर तेवढं ऊन त्याला होत नाही म्हणून याला पाणी मारण्याची व्यवस्था आहे, ती पाणी मारावं लागेल, हे सातत्यानं स्वच्छ करावं लागेल, इथं सिक्युरिटी गार्ड ठेवायला लागतील, मला वाटतं इथं हाऊसकीपिंग लोक ठेवायला लागतील, अत्यावश्यक जे असतील ते मला वाटते स्थानिक लोकांना आपण हा रोजगार द्यावा एवढी विनंती मी या निमित्ताने त्यांना करणार आहे. परंतु यापुढे आमदार साहेब तुम्हाला मी यासाठी उपस्थित ठेवलंय. आता यामुळं काही घटना मस्साजोगला झाल्या तशा होता कामा नयेत, म्हणून तुम्ही जरा लक्ष द्या. लोकांच्या कंपनीला भेटून तुमचा जो आवश्यक तो रोजगार असेल तो मिळवून द्या, त्यासाठी आम्ही प्रयत्न करू, परंतु अशा घटना घडणार नाहीत यासाठी इथल्या लोकांनी काळजी घेण्याची आवश्यकता आहे. आपल्या वाटतं एका या प्रकल्पामुळेच तुमच्या जमिनीच्या किमती एवढ्या वाढतील, मला वाटते मला वाटतं कंपनीला आता इथून पुढे जमीन घेतल्या तर घेऊन ठेवत का नाहीत, आता ते महागच होणार तुम्ही जमीन. मला वाटतं त्या कंपनीला बऱ्याच लोकांना इथं प्रकल्प उभारून वीज देण्याचा प्रयत्न केलेला आहे. मला वाटते अशा प्रकारचे प्रकल्प जर यशस्वी झाले तर मला वाटते पुढच्या काळामध्ये मी सूर्याचा खजिना जे म्हणत होतो त्याचं कारण असं होतं की सगळ्यात मोठी आपल्याला वीज निर्माण करायला लागत होती कोळशापासून.
आणि कोळशापासून झालेल्या विजेमुळे फार मोठं प्रदूषण होत होतं, अनेक समस्या तयार होत होत्या. त्यानंतर आपण दुसरी वीज तयार करत होतो सौर ऊर्जेवर, म्हणजे या यामध्ये विजेचा इतक्या मोठ्या प्रमाणात वापर होत होता, आता सुरू झालेला आहे. त्यानंतर पवन चक्क्याद्वारे आणि आपण पाण्याद्वारे, त्याला फार मोठ्या मर्यादा होत्या. पण सौर ऊर्जा हे एक चांगलं अस्त्र सापडलेलं आहे की मला वाटते आता परवाच विधानसभेमध्ये आपले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी भाषणामध्ये सांगितलं की पहिल्यांदा आमच्या एम एस सी बीला जे एम ई आर सी म्हणून या विजेचं दर नियामक करणारी जी एक त्रयस्थ संस्था आहे त्याला आम्ही असा प्रस्ताव देतोय की येत्या पाच वर्षात अशा अशा रीतीनं विजेचे दर कमी व्हावेत. येत आहेत, याचे दर वाढतायत, आम्हाला हे दर वाढवण्याशिवाय पर्याय नाही. पण आता या सोलरमुळं विजेचे दर कमी होण्यामध्ये मदत होईल. आता मगाशी मला या कंपनीचे लोक सांगत होते शासन काहीतरी धोरण बदलणार आहे. मी तुम्हाला नक्की सांगतो, शासन जे जुने प्रकल्पांना तुम्हाला परवानगी दिली आहे त्यामध्ये धोरणात काही बदल शासन करू शकत नाही, तर कोर्टात जाऊन तुम्ही स्टे घेणार आहात. कारण काय, त्या पद्धतीनं त्यांनी ज्या पद्धतीने वीज स्वीकार्य ठरवलं आहे त्या पद्धतीनेच वीज त्याला स्वीकारावी लागेल. आता कोर जनरेशन ज्या पद्धतीनं पहिल्यांदा सहा रुपये सहासष्ट पैशाने आमचे करार झाले, ते करार त्या रुपयानंच करण्याची एम एस सी बी आज कारवाई करते. पण ज्यांचा करार जो पीपी करार झालेला आहे, म्हणजे पॉवर प्रोजेक्ट आणि ज्यांचं करार संपलेला आहे त्याला मात्र आपण टेंडर देऊन तीन रुपये चार तीन चार रुपये वीज देतोय. म्हणजे पहिल्या कराराला कोणताही हात हे सरकार लावणार नाही. परंतु अजूनही तीन चार मेगावॅटची जरुरी आपल्या या गोकुळला लागणार आहे. मी देवेंद्र फडणवीस साहेबांशी बोलेन, ह्या धोरणानं ते काही करणार नसतील आणि आम्हाला मदत करणार असतील, पाठिंबा देणार असतील तर मी याच कंपनीला या दरात मी संचालक मंडळाला विनंती करेन राहिलेले तीन चार किलो मेगावॅट वीज, कारण त्यांनी अठरा किलोमीटर वीज वाहून नेऊन त्या ग्रीडला जोडलेली आहे आणि तो खर्च या कंपनीने केलेला आहे. म्हणून ही कंपनी एकत्र येऊन ते काम करते, त्यामुळे त्याचाही फार फार मोठा खर्च आहे. कारण को जनरेशन करताना साखर कारखाना त्या ग्रीडला जोडायला, त्या सब स्टेशनला जोडायला स्वतःच हे डाम उभे करावे लागतात, विजेची तारेची व्यवस्था करावी लागते, सगळा खर्च करावा लागतो. त्यामुळं हे अनेक ठिकाणी लांब जर कमी स्टेशन असेल तर परवडत नाही. यांनी आता अठरा किलोमीटर ही लाईन उभी केलेली आहे. याच ठिकाणी यांनी आम्हाला जर सहकार्य केलं, सरकार जर धोरणात बदल करणार नसेल तर तीन चार मेगावॅट तुमची जी वीज आहे ती आपण ह्याच दरामध्ये त्यांच्याकडून घ्यावी. कारण फार मोठा प्रोजेक्ट तयार करून ह्या कंपनीचं नाव देशामध्ये करण्यासाठी गोकुळनं आम्ही त्यांना मदत केली आहे. आमचं गुडविल म्हणून त्या दरात ते करून देतील असा मला विश्वास या निमित्ताने आहे.
आता आपल्या सगळ्या गाड्या ह्या आता इलेक्ट्रिकल होत आहेत, त्याला लाईट लागते. आता आपली अडचण काय होती की एका ट्रकला किंवा एखाद्या बसला फार मोठी बॅटरी होती, ती जवळजवळ ह्या ह्याच्यापेक्षा मोठी बॅटरी लागत होती. आता एवढी एवढी बॅटरी लागायला लागलेली आहे. मला वाटतं त्यामध्ये जर काही नवीन टेक्नॉलॉजी आली, चार्जिंग स्टेशन एक एक हजार किलोमीटर जर त्या गाड्या जर प्रवास करायला लागल्या तर मला वाटते फार मोठी सोय होणार आहे. आणि त्यामुळे तेलाचे डिझेलचे साठे संपले तरी चालतील. आता आपल्याकडे सोलरची वीज आलेली आहे आणि सूर्य आपला हा खजिना आहे. त्यामुळं आपल्या या जगातले आणि आपल्या देशातील, कारण आपल्याकडे ऊन जास्त आहे, बाकीच्या अनेक देशामध्ये सहा महिने अंधार असतो, सहा महिने पाऊस, काय काय बरंचसं असतं, कारण आपल्याकडं ठरलेले चार पाच महिने आपण फार मोठ्या प्रमाणात आपल्याकडे ऊन असतं आणि ॲव्हरेज पावसाळ्यामध्ये कमी होईल, संध्याकाळी वीज हा प्रकल्प संध्याकाळी वीज निर्माण होणार नाही, पण ॲव्हरेज जे सहा कोटी रुपयाची बचत करून द्यायची आहे ते मला वाटतं ही कंपनी करून देईल असा विश्वास मी या निमित्ताने व्यक्त करतो. आताच आपले चेअरमन अरुणराव डोंगरे यांनी काही दूध संघाबद्दलच्या भावना व्यक्त केल्या. हे खरं आहे की कुठल्याही व्यवसायामध्ये तेजी मंदी असते, कधी कधी दुधाचे दर वाढतात, कधी कधी दुधाचे दर कमी होतात, कधी कधी दुधाचे दर संकलन वाढते, कधी कमी होते, कधी विक्री वाढते, कधी विक्री कमी होते. या सगळ्या बाजाराचा परिणाम ह्या दुधाच्या व्यवसायावर होत असतो. आता मी मगाशी माहिती घेतली, आपण जवळजवळ एकोणीस लाख लिटरला गेलो. एक लाख लिटर अरुणराव तुमच्या काळातच वीस लाखाचा कलश आपण पूजन करायचो राहून गेलेला आहे. मला वाटतंय आता ह्या वर्षात फक्त अठराशे ब्याण्णव जास्तीत जास्त झालं वाटतं, म्हणजे एकोणीस लाख लिटर हे जास्तीत जास्त दूध संकलन झालं, एक लाख लिटर कमी पडलं. आपली विक्री जी आहे ती सरासरी राहिलेली आहे आणि आता उन्हाळ्यामध्ये दूध संकलन दरवर्षीप्रमाणे कमी होणार आहे. आता ते सतरा लाखावर आलेलं आहे आणि कमी होणार आहे. तर आपण जे काही बंधनं घातलेली आहेत दूध जास्त येतं म्हणून, ती बंधनं एक एप्रिलपासून तुला उठवावी लागतील, कारण दूध बाहेरनं विकत घ्यायची पाळी येऊ नये अशा पद्धतीने धोरण आखावं लागेल. आणि एक एप्रिलपासून ज्या पद्धतीने सगळ्या संघाने दोन रुपये म्हशीला आणि दोन रुपये गाईला वाढवून देण्याचा निर्णय घेतला आहे तोही तुम्हाला घ्यावा लागेल. आणि तुम्हाला पैसा जास्तच वाढत असेल तर रिझर्व्ह कसा राहील, दूध उत्पादन कसा देता येईल जास्तीत जास्त देण्याचा प्रयत्न या निमित्ताने करावा. आणि येणाऱ्या काही वर्षामध्ये गोकुळ संघ हा देशातील एक अग्रगण्य संघ व्हावा अशा प्रकारची अपेक्षा आणि शुभेच्छा मी या कार्यक्रमाला देतो. आणि या कार्यक्रमाला आज बंटी पाटील माझे मित्र उपस्थित राहू शकले नाहीत, त्यांच्या गैरहजेरीत माझ्या हस्ते त्याचं उद्घाटन झालं. याबद्दल मनपूर्वक मी संचालक मंडळाचं आभार मानतो. पुन्हा एकदा या संघाला या शुभेच्छा देतो आणि दिवसेंदिवस उत्तरोत्तर देशामध्ये गोकुळ आपलं नाव कमवावं अशा प्रकारच्या सदिच्छा देऊन मी आपलं मनोगत संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.